नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आत्ता आपला जो आजचा हा क्लास आहे हा आपला पाचवा आहे. या अगोदर चार क्लास झालेले आहे अरिवर्कचे. ठीक आहे, तर अगदी स्टेप बाय स्टेप आणि सविस्तर माहिती मी इथे देत आहे. अगदी तुम्ही जर नवीन जरी शिकत असाल तरी देखील तुम्हाला अगदी सहजरित्या हे जमणार आहे अरिवर्क. ठीक आहे, तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अरिवर्कचं जे काही सामान लागणार आहे ते सर्व दाखवलेलं आहे. त्यानंतर ते कसं ठेवायचं आहे त्याचा देखील व्हिडिओ बनवलेला आहे. आणि त्यानंतर तुम्हाला मी कपडा कुठला घ्यायचा, कसा घ्यायचा, तो रिंगला कसा लावायचा, अगदी याचीही देखील सविस्तर माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. ठीक आहे, तर आज आपण वर्क करणार आहोत, हँडवर्क. ठीक आहे, तर हँडवर्कसाठी आपण इथे हे हे जे धागे आहे, डोली धागे, हे घेतलेले आहेत आणि ही आपली जी हँडवर्कची सुई असते ती घेतलेली आहे. तर बघा, मी तुम्हाला सामानाची यादी पाठवलेली आहे. जेव्हा मला पहिलीच कमेंट आली की सामानाची यादी पाठवा असं, मी लगेच तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये सामानाची यादी पाठवलेली आहे आणि त्याचबरोबर पोस्ट देखील टाकली होती सामानाची यादीची. तर तरी देखील अशाच कमेंट येत आहेत की सामानाची यादी द्या, सामानाची यादी द्या. मी सामानाची यादी दिलेली आहे. ठीक आहे, तर बघा, आपला व्हिडिओ चालू करण्या अगोदर ज्या काही ताई नवीन ताई असतील तर त्या आपल्या चॅनलवरती जर नवीन असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हे जी व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे. आणि त्याचबरोबर तुमच्या इतक्या छान छान कमेंट येतात की खूप छान वाटतं आणि मला अजून प्रोत्साहन मिळतं तुमच्या इतक्या छान छान कमेंट वाचून की मी अगदी नव्याने परत सुरुवात करते. चला मग वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करायच्या अगोदर हे जे हँडवर्क करायचं आहे तर याचे आपण प्रकार बघणार आहोत. मी याचे तुम्हाला सर्व नावे सांगणार आहे, या ज्या स्टिच वगैरे आहेत ते. ठीक आहे, अगोदर आपण ते बघूया. तर बघा, बऱ्याच ताईंनी अगोदर सामानाची यादी बऱ्याच वेळा मागितलेली आहे, तर मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेला आहे, तरी देखील आज परत इथे तुम्हाला दाखवते एकदा. आता याच्यानंतर मी परत दाखवणार नाही. ठीक आहे, तर हेच बघून घ्या तुम्ही किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे तुमच्या ते किंवा एखाद्या वहीमध्ये लिहून घेतलं तरीही चालेल. हे अशा प्रकारे पूर्ण लिहून घ्या, ही पूर्ण नावे वगैरे. तर बघा, अरिवर्कचे सामान इथे पूर्ण सामानाची नावे आहेत. तर अशा प्रकारे पूर्ण हे अठरा आहेत. ठीक आहे, तर तुम्ही हे अशा प्रकारे लिहून घेऊ शकता. तर हे बघा, अरिवर्कचं स्टँड, अठरा इंचाची रिंग, ब्लाऊज पीस, अरिवर्क सुई, डोली धागा, जरी धागा, ग्लास पेन्सिल, कटर, जरी जरदोशी, गोल्डन मोती, कट पाईप, पांढरे मोती, सिल्क धागा, शुगर बीट्स, कुंदन, टिकली, गहू मणी, राईज मणी. तर या यादीमध्ये ही जी बारीक सुई आहे ही हिचं मी नाव घेतलेलं नाही, कारण हिला कसलंही नाव वगैरे काही नाही. हे बघा, बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला जर अशी सुई भेटली तर अशी घ्या, किंवा हात शिलाईची भेटली तर ती देखील घेतली तरी चालेल. सॉरी, गोदडी शिवण्याची, कारण ती मोठी असते, हात शिलाईची छोटी असते. ठीक आहे, तर चला हे कळालं असेल तुम्हाला, याचा स्क्रीनशॉट घेतला तरीही चालेल. आता आपण हँडवर्क ते वर्कचं बघणार आहोत. तर बघा वर्कचे प्रकार. तर अरिवर्क मी तुम्हाला काय काय शिकवणार आहे, तर अरिवर्क शिकवणार आहे, त्याचबरोबर हँडवर्क शिकवणार आहे, टिकली वर्क आणि मिरर वर्क. हे वर्कचे चार प्रकार आहेत. बघा लक्ष घ्या. अरिवर्कमध्ये हे सर्व मी आता हे बघा, हे टिकली वर्क आणि मिरर वर्क जे आहे ते बेसिकमध्ये नाही. ठीक आहे, बेसिकमध्ये फक्त अरिवर्क, तेही आपलं फक्त नॉर्मल डिझाईन येतात बेसिकमध्ये. आणि हँडवर्क देखील ज्या नॉर्मल डिझाईन आहेत त्याच बेसिकमध्ये येतात. आणि या टिकली वर्क, मिरर वर्कच्याही देखील तसंच आहे. तर हे आपण हे चारही प्रकार बघणार आहोत आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये. आणि असंही सा व्हिडिओ सॉरी कमेंटमध्ये विचारलं जातं की किती दिवसाचा हा क्लास आहे. तर हे क्लासचं कसं आहे, आपण जर डेली व्हिडिओ टाकले तर आपला दोन महिन्यामध्ये हा क्लास पूर्ण होईल. आणि जर आपण एका दिवसाआड जर टाकले तर आपल्याला तीन ते चार महिनेही लागू शकतात. आता मी तुम्हाला एका महिन्यात देखील शिकवलं असतं, परंतु एका महिन्यात कसं असतं, समोरासमोर असणं आणि online असणं ते वेगळी गोष्ट आहे, समोरासमोर असणं ती वेगळी गोष्ट आहे. समोरासमोर असल्यावर आपण कमीत कमी एक ते दीड तास तरी आपला क्लास चालू असतो, आणि online म्हटल्यावरती पंधरा ते वीस मिनिटाचा व्हिडिओ बनावा लागतो, जास्तीत जास्त अर्ध्या तासाचा आपण व्हिडिओ बनवतो, वेळेचं भान ठेवावं लागतं. ठीक आहे, यासाठी आपल्याला इथे क्लाससाठी जास्तही वेळ लागू शकतो. तर आता हे झाले वर्कचे प्रकार. त्यानंतर आता हँडवर्कचे प्रकार बघा. आपण अगोदर हँडवर्क घेत आहोत, म्हणजे हँडवर्क, अरीवर्क, टिकली वर्क, मिरर वर्क हे सर्व काही अरीवर्कमध्येच येतं. सर्वाला अरीवर्क असंच म्हणतात, परंतु हँडवर्क, टिकली वर्क याचे हे वेगवेगळे प्रकार आहेत. तर त्यामधील हँडवर्क म्हणजे आपण हे डोली धाग्याने आता सध्या शिकण्यासाठी तरी डोली धागा वापरतो, त्यानंतर आपण सिल्क थ्रेडचा वाप वापर करतो. तर बघा हँडवर्कमध्ये आपल्याला ह्या ज्या स्टिच आहे या शिकायच्या आहेत. तर बघा chain stitch, back stitch, web stitch, lazy daisy, French knot, running stitch, रोजचे प्रकार. तर रोजचे प्रकार दोन शिकवणार आहे बेसिकमध्ये. ठीक आहे, आणि मी तुम्हाला फक्त हे सात प्रकार शिकवणार आहे.
तर चला मग वेळ न घालवता आता हां अगोदर सगळ्यात अगोदर तुम्ही म्हणता हे हँडवर्क आहे तर हे कशासाठी मी सांगितलं आहे तुम्हाला, तरीही परत मी आता तुम्हाला दाखवते. तर बघा आता मी जी ज्या स्टिचचे नाव घेतलेली आहे तर यामध्ये त्या सर्व स्टिच आहेत. बघा सगळ्यात अगोदर आपण कोणती स्टिचचं नाव घेतलं, चेन स्टिच. तर बघा ही जी आहे ही स्टे चेन स्टिच आहे. तर बघा आपण ह्या सर्व ज्या स्टिच मिळून हे फ्लावर्स बनवलेले आहेत. तर त्यातील ही चेन स्टिच आहे आणि ही बॅक आणि विप अशा दोन स्टिच मिळून ही स्टिच बनवलेली आहे. ही जी दांड्यांची स्टिच आहे याला स्टेम स्टिच देखील म्हणतात. तर बघा ही अशा प्रकारे. आणि त्यानंतर हे बघा आता ही जी आहे ही लेझी डेझी आहे. इथे आपण लेझी डेझी बनवलेली आहे. ही जी आहे ही लेझी डेझी स्टिच आहे. आणि त्यानंतर हे बघा हे फ्रेंच फ्रेंच नॉड आहेत. बघा अशा प्रकारे आपण चार ते पाच स्टिच मिळून अशा प्रकारे हे बनवलेलं आहे. तर अशाच प्रकारे आता इथे मी हे सुरुवातीला खूप सुरुवातीला जेव्हा मी शिकत होते तेव्हा बनवलेलं आहे. तर इथे आपल्याला सिल्कचा थ्रेड वापरायचा आहे. जेव्हा आपण हे बनवतो तेव्हा आपल्याला सिल्कचा थ्रेड बन वाप वापरायचा आहे. तर आपण असं तर डिझाईन आपण ब्लाऊजवर बनवणार नाही, तर ब्लाऊजवर कसं डिझाईन बनवतो तेही मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा इथे मी सिल्क थ्रेडचा वापर करून हे बघा अशा प्रकारे इथे डिझाईन बनवलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर इथे ही बाही आहे, बाहीचं डिझाईन आहे हे बघा. इथे हे अरीवर्कचे इथे मणी लावलेले आहे, तर हे आपण अरीवर्कमध्ये लावतो. त्यानंतर हे हँडवर्क आहे, बघा हे हँडवर्कचा प्रकार आहे. आणि इथे पण मी मध्ये मध्ये असं आपलं थोडंसं डोकं वापरून आपण वेगवेगळ्या डिझाईन करत चलायच्या. आणि इथे हे बघा मी दोन गुलाबाचे प्रकार दाखवणार आहे, त्यातील हा एक गुलाबाचा प्रकार आहे. बघा हे अशा प्रकारे हा बनवलेला आहे, बघू शकता अगदी खूपच सुंदर दिसतो हा गुलाब. तर अशा प्रकारे अशा प्रकारे या हँडवर्कच्या डिझाईन बनतात. तर तुम्हाला हे कळालं असेल आता. तर चला आता यामध्ये खूप वेळ गेलेला आहे. तर आता आज आपण आपली पहिली स्टिच शिकणार आहोत, ती म्हणजे चेन स्टिच. तर बघा मला माहीत आहे तुम्ही सर्वांनी हे स्टँड आणि रिंग आणलेलं असेल. ज्याप्रमाणे मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये हा चिकट टेप लावायला शिकवलेला आहे, त्यानंतर यामध्ये हा कपडा जो आहे हा कसा लावायचा, त्यानंतर या टाचन पिन कशा लावायच्या हे मी तुम्हाला सर्व सांगितलेलं आहे. याची तुम्ही नक्कीच प्रॅक्टिस केलेली असेल. आणि मी जे रोज शिकवते तुम्हाला त्याची तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे, म्हणजे तुम्हाला दुसऱ्या दिवशी दुसरं शिकायला बरं पडेल. जर तुम्ही मी हे शिकवलं तुम्ही म्हणताल की काय सो अव सोपं आहे, अवघड तरी काय याच्यामध्ये, परंतु आता याच्यामध्ये काही अवघड नाही, परंतु मी ज्या स्टिच शिकवणार आहे त्यामध्ये आपलं कसं होतं, आपण एकदा करतो आपल्याला ते जमायला लागलं की आपण म्हणतो खूप सोपं आहे, आणि नंतर कालांतराने आपण त्याचं नावही विसरतो आणि ती कशी बनवलेली आहे तेही विसरतो. त्यामुळे चांगली प्रॅक्टिस करा तुम्ही मी जे शिकवत आहे ते, आणि त्याची नावे जी आहे ती देखील लक्षात ठेवा किंवा एखाद्या वहीवरती तुम्ही लिहून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला बघा वर्कचे प्रकार सांगितलेला आहे आणि त्यानंतर हँडवर्कचे प्रकार सांगितलेले आहे, तर हे तुम्ही सर्व वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे. त्याचबरोबर अरिवर्कसाठी जे सामान लागणार आहे ते देखील मी तुम्हाला वहीमध्ये लिहून घ्यायचं सांगितलेलं आहे, तुम्ही नक्कीच वहीमध्ये लिहून घेतलं असेल. तर चला मग आता इथे मी जसा कालचा कपडा लावलेला होता तसंच ठेवला होता आणि आज आपल्याला तो तसाच वापरायचा आहे. हा आपल्याला आता रिंगमधून अजिबात काढायचा नाही, ठीक आहे. बघा म्हणजे रिंगमधनं एकदा आपण रिंगमध्ये कपडा घातला की तो परत काढायचा नाही जोपर्यंत आपलं पूर्ण स्टिचिंग होत नाही, सॉरी पूर्ण वर्क होत नाही तोपर्यंत. आपण जर समजा आता कपडा लावलेला आहे आणि आपण कपडा लावलेला आहे, आपलं अर्धवटच वर्क झालंय आणि आपण हा रिंगमधून कपडा बाजूला घेतला की नंतर परत लावायला आपल्याला त्रासही देतो आणि त्याबरोबर तो लूज पडतो. लूज पडतो म्हणजे तिथे नंतर वर्क करायला आपल्याला थोडंसं जड जातं. त्यामुळे एकदा आपण रिंगमध्ये कपडा घातला की पूर्ण वर्क केल्याशिवाय तो कपडा बाहेर बाजूला घ्यायचा नाही. तर बघा मी सुई घेतली आणि याच्यामध्ये अशा प्रकारे हा धागा जो आहे हा भरून घेतला आणि बघा एकेरीच धागा ठेवायचा आहे आपल्याला आणि खालच्या बाजूने ही अशा प्रकारे गाठ देऊन घ्यायची आहे. बघा हे बघा अशा प्रकारे आपल्याला इथे खालच्या बाजूने गाठ देऊन घ्यायची आहे. गाठ देऊन झाल्यानंतर काय करायचं आहे, खाली घ्यायचं आहे. बघा इथे हात दिसतो माझा, इथे खाली घ्यायचा आहे. तर हे बघा अशा प्रकारे खाली घेऊन ही सुई आपल्याला अशी वरती काढायची आहे. बघा ठीक आहे, लक्षात आलं तुमच्या? त्या अगोदर मी तुम्हाला सोपी पद्धत सांगते. तर बघा अगोदर काय करायचं आहे, स्केल घ्या एखादी आणि अशी सरळ लाईन खेचून घ्या. बघा आपल्या ही जी पेन्सिल आहे हिने, ठीक आहे, अशा प्रकारे सरळ लाईन खेचून घ्या. आता ही सरळ लाईन खेचून झाली आणि हे बघा आता आपण अगोदरच धागा काढलेला होता. हे बघा हे बघा अगोदरच आपण हा धागा इथून काढलेला होता. तर हा काढला की काय करायचं आहे आता, हे बघा जिथून काढला तिथेच घालायचा परत आणि हे बघा असं पुढून काढायचं. हे बघा दिसतोय. आणि हा जो धागा आहे हा आपल्याला सुईतून हे बघा हे बघा हा असा आहे आणि हा जो धागा आहे हा सुईतून आपल्याला अशा प्रकारे घालायचा आणि हा असा बाहेर काढायचा. बघा हे बघा असा, ठीक आहे. आता परत आपल्याला हे बाजूला ठेवायचं आणि परत आता जिथून आपण काढलाय तिथेच परत घालायचा आणि हे बघा असा बाहेर काढायचा आणि हा आपल्याला असा गुंतवायचा, परत अशा प्रकारे बाहेर काढायचा. बघा आणि सुरुवातीला आता शिकत आहोत त्यासाठी अशा प्रकारे मोठे मोठेच टाके घ्या, जास्त बारीक घेऊ नका. म्हणजे मोठे मोठे घेतले की ती साखळीही छान दिसते आणि तुम्हालाही ते समजेल की कसं केलेलं आहे आपण. बारीक बारीक घेतले की तुम्हाला ते कळणार नाही आपण कसे घेतलेले आहे. म्हणजे परत तुम्हाला जर समजा काही डिझाईन बनवायचं आहे त्यासाठी बघा, हे बघा कळालं असेल तुम्हाला आता. हे बघा अशा प्रकारे परत आपल्याला तिथूनच खाली सुई घालायची आहे आणि थोड्याशा अंतरावरती बाहेर काढायची. बाहेर काढून झाल्यानंतर हा जो धागा आहे हा सुईच्या खालून घालायचा आणि सुई पुढे लोटून अशा प्रकारे काढून घ्यायची. बघा परत तीच प्रोसेस करायची. उलटं झालंय, हां असं तिथूनच परत घालून आपल्याला अशा प्रकारे बघा अशा प्रकारे आपली ही चेन स्टिच तयार झालेली आहे. बघू शकता अगदी सोपी आहे, काहीही अवघड नाही इथे. बघा तर बघा ज्यांना ज्यांना सामान मिळालेलं नाही तर मला बऱ्याच आज ताईंनी बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या की online जे सामान मागितलेलं होतं तर त्यातील सर्व सामान जे आहे ते बऱ्यापैकी आलं. एका ताईचे फक्त रिंगचा प्रॉब्लेम झालेला आहे, बाकीचं सर्व सामान जे आहे त्याची क्वालिटी आहे ते छान आलेलं आहे. त्यामुळे ज्यांना सामान अजून मिळालेलं नाही त्यांनी नक्की सामान online मागवू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. online आल्यामुळे आता रिंग कशी लाकडाची असते त्यामुळे थोडीफार तुटाफूट होऊ शकते, त्यामुळे रिंग नाही मागवली online तरी चालेल. जर रिंग तुमच्या जवळपास मिळत असेल तर नक्की घ्या. आणि अठरा इंचाची जर रिंग नाही मिळाली तर तुम्ही बारा इंचाची रिंग घेतली तरीही चालेल. तर बघा अशा प्रकारे आपली ही चेन स्टिच पूर्ण झालेली आहे. अजून एक टाका घेऊन आपण इथेही बंद करून घेऊया. तर हे बघा अजून एक टाका घेतला आणि अशा प्रकारे खालून दोरा घातला आणि ही वरती काढला. तर याची तुम्ही नक्की प्रॅक्टिस करा घरी. हे बघा आता ही पूर्ण झाली. आपल्याला आता इथे धागा धागा जो आहे तो कट करायचा आहे. तर ते कसं करायचं हे बघा, जिथे आपली पूर्ण झाली आता आपण जिथून घालत होतो तिथे नाही घालायचं, पूर्ण ही झालेली आहे तर बाहेरच्या बाजूने बघा दिसतंय का, बाहेरच्या बाजूने हे बघा बाहेरच्या बाजूने आपल्याला ही सुई टाकायची खाली आणि हे बघा अशा प्रकारे खाली ओढून घ्यायची. बघा खाली ओढली, इथे पॅक झालं. आता ही खालची बाजू आपल्याला वरती करायची.
हे बघा अशा प्रकारे खालची बाजू जी आहे ती वरती केली आणि इथे काय करायचं आता ही जी अगोदरची आपली ही खालची आता इथे ही आहे हे बघा याच्यात घालायचा. आपण जसं हात शिलाई करतो ना त्यानंतर कसं आपण पॅक करून घेतो तशाच प्रकारे आपल्याला इथे पॅक करायचं आहे. बघा बघू शकता, हे बघा अशा प्रकारे. आणि हा जो धागा आहे तो कट करायचा. बघा अशा प्रकारे आपली इथं खूप सुंदर पद्धतीने चेन स्टिच तयार झालेली आहे. तुम्ही नक्की याची प्रॅक्टिस करा, फुल प्रॅक्टिस करून घ्या, म्हणजे तुम्हाला ही चेन स्टिच अशीच जमेल. थोडीफार सुरुवातीला जमत नाही, नंतर नंतर जमून जाते. तर हे बघा इथून इथून आपल्याला परत सुई खाली घालायची आणि हे बघा तुम्हाला इथे दिसेल. आता इथून पण या धाग्यापासून आपल्याला थोडंसं पुढे जायचं. बघा थोडेसे पुढे जाऊन अशी काढायची सुई. हे बघा आता बघा तुम्ही आता हा जो स्टिच आहे, ही जी स्टिच आहे थोडीशी अवघड आहे. चेन स्टिच खूप सोपी आहे, परंतु ही म्हणजे समजून घेतली तर सोपी आहे आणि जर समजली नाही तर अवघड देखील आहे. तुम्हाला आता ही कळत नसेल तर तुम्ही थोडंसं मागे जा आणि परत बघा कसं घेतलेलं आहे. आता बघा ही अशी काढायची आपल्याला, हे बघा अशी काढली की परत आता इथूनच आपल्याला सुई घालायची. बघा इथूनच सुई घालायची आणि ह्या धाग्याच्या थोडं पुढे जायचं. बघा हे बघा थोडंसं पुढे जायचं म्हणजे असं इथपर्यंत. आणि हे बघा अशा प्रकारे सुई बाहेर काढायची. बघा याला म्हणतात बॅक स्टिच. ठीक आहे, म्हणजे परत आपल्याला पुढे जाऊन परत वापस यायचं, त्याला बॅक स्टिच असं म्हणतात. बघा आता परत इथूनच आपल्याला ही सुई घालायची आणि थोडंसं पुढे जाऊन सुई बाहेर काढायची. बघा अशा प्रकारे खूप सोपं आहे, फक्त थोडंसं प्रॅक्टिस करा म्हणजे तुम्हाला जमेल. प्रॅक्टिसशिवाय काही नाही, तुम्ही जेवढी प्रॅक्टिस कराल तेवढं तुम्हाला अजून सोपं वाटेल. त्याच्यामुळे याची खूप प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस करा म्हणजे काय, आता मी ह्या ज्या दोन स्टिच आहे, आता जेव्हा आपल्या या सर्व स्टिच होतील ना तर तेव्हा तुम्ही काय करायचं आहे, थोडंसं काहीतरी एखादं डिझाईन बनवून बघायचं आहे. असं वाटतं की आपण काहीतरी शिकलोय. तर मी इथे तुम्हाला ह्या दोन स्टिच पूर्ण शिकून झालेल्या आहेत. बघा अशा प्रकारे. आता इथे आपल्याला धागा पॅक करून घ्यायचा आहे, खाली घालायचा, खाली गाठ मारायची. अशा प्रकारे आपली ही बॅक स्टिच पूर्ण रेडी झालेली आहे. इथे मी तुम्हाला दोन स्टिच शिकवलेले आहे आज, एक चेन स्टिच आणि एक बॅक स्टिच. तर ह्या दोन्ही स्टिचची नक्की प्रॅक्टिस करा.
तर आजच्या पुरतं इतकंच. आता आज बघा मी तुम्हाला इथे सामानाची पूर्ण लिस्ट दाखवलेली आहे, त्याचबरोबर वर्कचे प्रकार सांगितलेले आहे आणि त्यातील हँडवर्कचे प्रकार सांगितलेले आहे. हँडवर्कचे जे प्रकार आहे त्यातील दोन प्रकार आपले झाले. तर याची तुम्ही नक्कीच प्रॅक्टिस कराल आणि तुम्हाला हा नक्कीच व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडासा जरी महत्त्वाचा वाटत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.